तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अशी ट्रिक घेऊन आलेलो आहे की तुम्ही समोरच्या व्यक्तीला कॉल केल्यावरती त्याला तुमचा नंबर न दिसता दुसराच कोणता तरी नंबर दिसेल. तर मित्रांनो, अशा गोष्टीचा वापर आपल्याला फक्त त्या लोकांसाठी करायचा आहे ज्यांच्यासोबत आपलं भांडण झालेलं आहे, ते आपले कॉल उचलत नाही आहेत. त्यासाठी आपण या ट्रिकवरून त्यांना कॉल करू शकतो. तर नमस्कार मित्रांनो, मी सचिन चव्हाण स्वागत करत आहे आपले मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Marathi Boost. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला घेऊन जातो मोबाईल स्क्रीनवरती, तिथे तुम्ही पाहू शकता की तुम्ही कशा प्रकारे कॉल करू शकता.
तर मित्रांनो, आता आपण मोबाईल स्क्रीनवरती आलेलो आहे. तर पहिल्यांदा आपल्याला गुगल क्रोमवरती जायचं आहे. गुगल क्रोमवरती जाऊन इथे ग्लोबल फोन असं सर्च करायचं आहे तुम्हाला. ग्लोबल फोन सर्च केल्यानंतर मित्रांनो, ही पहिले साईट जी येईल त्या साईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे सिंपल बघा, व्हिडिओसाठी ऑप्शन आहे, शेअरसाठी ऑप्शन आहे, SMS तुम्ही करू शकता आणि कॉल तुम्ही करू शकता. तर कॉल फोन फ्री कॉलिंग यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. क्लिक केल्यावरती मित्रांनो अशा प्रकारे कोणतीही तुम्हाला ॲड येऊ शकते. त्या ॲडला इथे राईट साईडला कोपऱ्यात कट करायचा ऑप्शन आहे मित्रांनो. ते कट करून झाल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला तुमचा नंबर टाकायचा आहे. मी माझा नंबर टाकून घेतो. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो हे बघा, इथे तुम्हाला तुमची कंट्री निवडायची आहे, तर आपली इंडियाच येणार आणि इथे तुम्हाला फोन नंबर टाकायचा आहे ज्या व्यक्तीला तुम्ही कॉल करायचा आहे. तर मी तुम्हाला लाईव्ह करून दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो, मी नंबर टाकलेला आहे आणि इथे तुम्हाला I am not रोबोटवरती क्लिक करायचं आहे. तर हे क्लिक करून झाल्यानंतर बघा मित्रांनो, मी तुम्हाला कॉलसाठी क्लिक करून दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, आता आपण इथं कॉलवरती क्लिक करणार आहे. कॉलवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो या नंबरवरती कॉल येईल. तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे येईल तो. इथे तुम्हाला मायक्रोफोनसाठी अलाव करायला विचारेन, तर ते तुम्हाला अलाव करायचं आहे. तुम्ही अलाव केलं तर तुमचा आवाज समोरच्या व्यक्तीला ऐकू जाईल. हे बघा, इथे रिंगिंगचा ऑप्शन येत आहे मित्रांनो. हा बघा मित्रांनो, या नंबरवरून हा कॉल आलेला आहे.
तर आपण ऐकूया. हॅलो. तर हा बघा मित्रांनो, माझा हा नंबर इथं पडलेला आहे, तुम्ही आवाज ऐकू शकता. हॅलो.
Hello, hello.
बघा मित्रांनो, असा आवाज येतो. तर मी ह्या नंबरवरून कॉल केला आहे, तर हा नंबर माझा पडलेला आहे. हा मी कॉल कट केलेला आहे आता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचा नंबर न दाखवता कोणत्याही नंबरवरून समोरच्या व्यक्तीस तुम्ही कॉल करू शकता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही समोरच्या व्यक्तीला आपला नंबर न दाखवता कॉल करू शकता. मित्रांनो, आशा आहे की तुम्ही या ट्रिकचा गैरवापर करणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.